नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बेकायदेशीर गांजा अंमली पदार्थाचा विक्री करणाऱ्या इसमास पकडून त्याच्याकडून एक किलो तीनशे ग्रॅम वजनाच्या गांजासह इतर साहित्य असा एकूण एक्केचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणारे तसेच रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरकडील पोलीस पथक तयार करून रेकॉर्डवरील गुन्हेगाराबाबत माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार रोहित मर्दाने व विजय इंगळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मुरगुड पोलीस ठाणे हद्दीतील मुरगुड गावचे सूर्यवंशी पेट्रोल पंपाजवळ प्रमोद पांडुरंग भोई हा इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदारांचे पथक यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन खात्री करून सापळा लावून एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकला असता प्रमोद पांडुरंग भोई, वय वर्ष तेहतीस, राहणार तुकाराम चौक, मुरगुड याच्या ताब्यात गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याच्या कब्जातून बेकायदेशीर विक्रीकरिता आणलेला एकूण एक किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुरगुड पोलीस ठाण्यास एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास मुरगुड पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस सब इन्स्पेक्टर जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार संजय पडवळ, अशोक पवार, हिंदूराव केसरे, विजय इंगळे, रोहित मर्दाने, संदीप बेंद्रे, सुशील पाटील यांनी केले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.